आपल्या सगळ्यांची एक युवा सहकारी पल्लवी पाटील यांच्या माध्यमातून आरोग्य विषयामध्ये खूप कालावधीपासून खूप चांगलं काम सुरू आहे. आपल्या पित्ताशयाचे खडे नॅचरल पद्धतीनं रिमूव्ह करण्याची जी काही प्रक्रिया त्यांच्या माध्यमातून सुरू आहे आणि त्या विषयामध्ये इतकं चांगलं काम करत असताना आशिया बुक ऑफ रेकॉर्ड्समध्ये आता त्यांना सन्मानित करण्यात आलेलं आहे. तो रेकॉर्ड त्यांच्या नावावर नोंदित झालेला आहे आणि आपण बघू शकता की अशा पद्धतीनं हा रेकॉर्ड, हे अवॉर्ड त्यांना त्या ठिकाणी मिळालेलं आहे. आणि त्यामुळे अशी ही आपली सहकारी जर का आरोग्य इतकं चांगलं काम करणार असेल तर आमच्यासारख्या सगळ्यांनी प्रचंड शुभेच्छा त्यांच्या पाठीशी ठेवण्याची गरज आहे. त्या शुभेच्छा मी व्यक्त करतो. त्यांच्या पुढील वाटचालीसाठी मनःपूर्वक शुभेच्छा देतो. या विषयामधले काही समस्या असतील तर आपण त्यांना भेटून त्यांच्या या सर्व्हिसेसचं माहिती सर्व्हिसेसची करून घेतली पाहिजे, त्याचा लाभ घेतला पाहिजे आणि नक्की आपल्याला त्यांचा कसा उपयोग करून घेता येईल याचाही प्रयत्न आपण सगळ्यांनी केला पाहिजे. पल्लवी पाटीलजी, त्यांचे सगळे सहकारी यांच्या पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.